तर नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला. आजचा कंटिन्यू म्हणजे आज आपण चाललो Eecoचं काम करायला, म्हणजे ते थोडं वायपरचं बाकी आहे काम, ते करतोय आता जुन्या गाडीचं. आता करण दादा पण येतो, कारण का आपले मामू उभे आहेत म्हणून आपल्या सिग्नलला आणि कोणतरी येत असेल मंत्री मंत्री म्हणून. हा आपला एक सबस्क्रायबर मित्र पण आहे, नवीन राहायला आलेला आहे. आणि आपल्या लिफ्टच्या बाजूला रूम आहे त्याची, त्याला दाखवतो ते त्याला पण. आता जाऊया आपण. आणि गाईस प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि टू केला हंड्रेड सबस्क्रायबरच पाहिजेत. आणि आज मी माईक यूज करतोय, हे बघा. आणि आवाज कसा करता येईल लेअर तो कमेंट करून सांगा. आत्ताच आंघोळ करून झाले, चला आता निघूया आपण. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, आणि इंस्टाला फॉलो पण करा. चला आता निघूया आपण. आता फायर ब्रिगेड जवळ आलेलो आहे. बघा आपला मित्र आपल्या बाजूला राहतो, नवीन आला, सबस्क्रायबरच आहे. इकडे आलेलो आहे सिग्नलला फायर ब्रिगेड जवळ. चला आता जाऊया आपण गाडी जवळ. आता ही टू सेवन फाय टू आपल्याला थ्री सेवन नाईन एट न्यायचं आहे, इथेच ठेवणार आहे गाडी. चला जाऊया, चावी घेऊया. आणि तो बाप्पा तिकडेच आहे वाटतं. हां चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा जास्त.
काही आता करण दादाला आणायला चाललो आहे.
आता बस स्टॉप जायला आलोय. आता करण त्याच्या हातात दिली गाडी. आता पप्पा थार घेऊन येतात पुढे, दाखवतो तुम्हाला.
बघा मित्र.
बघा इकडे पूर्ण तोडली आहे जनता. काय आता पप्पा पण येईल लागोपाठ काय बघा बघा पप्पा बघा. नाचा नाचा
अरे हा तुझे टायर बघ ना कसे आहेत ते.
बघा
टायर मुळे होते रे ते. ते लागले.
आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला काही आता इकडे आलेलो आम्ही, तो बोलला एक दीड तास लागेल म्हणून आम्ही चाललोय इथे, म्हणून आम्ही चाललोय आमच्या इथे रिलायन्स जवळ.
ये गाण्याची वाट लाव.
चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. काही आता इथे पण नाही आहे, आता बघू. पप्पा तिकडेच आहे, तिकडे बघून आला वाटतं पप्पा. पप्पाच आहे ना? हा पप्पाच आहे, पप्पाच आहे.
जा मिठी भरून ये बाप्पा.
गाईस तो बघा पप्पा आलाय.
लावण्य बघ.
गाईस आता पप्पा पुढे आहे आमच्या बघा थार. आता याला सोडणार आहे मी, परत येणार आहे तीन वाजता आम्ही दोघं. नाही तू हा, याला जायचं आहे कुठेतरी.
काय झोपायचाच बसा.
हा हा चालेल.
कॉल कर कसं दाखवून दे.
चला गाईज, आता आम्ही बाजारातून कडे कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता पोहोचलो एरियात, आता आम्ही चाललोय आणि आता परत जाऊ जेवून आम्ही. बघा भाऊ आपला मित्र. हा, कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला
Two hours later.
Guys, आता मी चाललोय, तुम्हाला बोललेलो जाणार आहे. चला जाऊया पटकन. तीन वाजता जाणार आहे. आता चालतच आहे, तीन वाजलेच आहे. मग आता करण दादा आपली गाडी घेऊन येतोय, स्कूटी एन्टॉर्क त्याची. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. करण दादा पण आलेला आहे आता. चला जाऊया आपण. चला कंटिन्यू राहा चॅनलला. गाईज आता बघा आपली Eeco राणी क्वीन. करण दादाला घाबरूया काय? <laughs> ए उघड ए उघड. होय, आता पाऊस पण आलाय. त्याला कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता जस्ट पोचलोय आम्ही, म्हणजे पोर्तुगीज चर्चला. आता इलेक्ट्रिशियन येतं, ते वायफरचा प्रॉब्लेम झालाय ना.
ते बघ आलं.
बघा आले, हे बघा. काय सा काय बोलते, कसं काय बोलतो तो? काय बोलला काय माहित काय बोलला आपल्याला. काय बघा चालतच नाही वायफर. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला, काम दाखवतो कसा करतो. आता विचारलं त्याला काय मोटर झालेली बोलला. हा बघा, ए चावी घेतली का? घेतली का? ठीक आहे, बघूया आता काय बोलतात इलेक्ट्रिशियन काका. आणि आपले समाधान काका पण इकडेच आहे, ती बघा.
सोडण्यासारखं गाडी जाम आहे.
काय आता काका चेक करतात, मोटर गेली आहे वाटतं आपला वायपरची मशीन. हा बघा करण, ही आपली जुनी गाडी घेऊन आलोय थ्री सेवन नाईन एट, ती आहे तिकडेच. बघा, हे बघ काय लाईट ती बघ, लाईट बघ पावसामुळे.
ह्याच्यावर काय करणार, काचेवर काय करणार?
काय आता चालली आहे मोटर गाडीतली, बघूया काय सांगतात. हा हा आलो. चावी बोनेट बंद कर, बोनेट. अरे बोनेट तर बंद कर.
कोण घेऊन जाणार आहे तो बोलून?
काय घेऊन जाणार आहे आता, बोनेट बंद करूया. एक हा बोनेट बंद केलेला आहे. आता जाऊया आपण. चला चावी तर काढलेली आहे ना, चला. इथंच तर आहे ते पाठीमागे. आणि समाधान दादांची इथे शाखा पण आहे पोर्तुगीज चर्चावर. कुठे गेले? हा तिकडे. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला, बघूया काय करतायत. चला आता मोटर गेली आहे त्याची, तुम्हाला बोललो. आता मोटर घेतली आहे दोन हजार ची, दोन हजार पन्नास बोललेले. हे बघा मेंटेन ठेवायलाच लागते गाडी. कंटिन्यू राहा चॅनलला. आता कारचा क्लास पण आहे माझा.
आला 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 आला.
काय तुझ्या झाला गाणं आहे केकवी राईचा.
मध्ये आला.
चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. चले
आपण आलाय ना गुमा.
काय आता मोटर लावतात बघा काका.
ते बघ. काय रे तुला कशी
हे बघा गाईस मोटर.
वेड्यात काढणार बोललेला हा वेडा आहे.
आदर
गाईस हे बघा मोटर फिट करताय. आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईस आता गाडीचा काम काम झालेलं आहे बघा आपला मस्तपैकी हे केलंय.
वर माझ्या
चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज हे बघा मस्त काम झालेलं आहे गाडीचा. आता एकविरेचा गाणं आलंय नवीन, तुम्हाला दाखवतो.
एवढं सेकंड वर नो.
हे बघा पुढे मामू आहेत आपले. हे बघा टोचनवाले. हा बघा गाणे बघा, थोडाच दाखवणार कारण का कॉपीराईट लागेल म्हणून. हा बघा, कसं सजला बघ. हे बघा हे बघा काय करतात बघा. कंटिन्यू राहा ब्लॉगला. हे बघा गाणं बघा एकविराचा, तुम्ही इंस्टावर ऐकलं असू. काय करताय रे?
ये गोये माझे तारल्याचे माये ये गोये मान दिलाय तुला ताडी तोली
मार्केट रिॲक्शन बघा गाडीचा. काही आता चाललोय घरी. तर हे बघा करण दादा सोडतोय आपल्याला. हे बी एस टी वाले ना एक येत आहेत.
अरे इकडनं जा ना.
बाय. हा
उडबिरीच्या मला जायचं.
गाईस कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि guys please two K subscriber complete करून टाका. चला आता इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला बाय.